ही चुरशीची लढत नाही आहे, ही आमची वन साईड जिंकण्याची लढत आहे. त्यामुळे कोणी चुरशीची म्हणत असेल तर हे जे लोक आपल्यासमोर दिसत आहेत हे एकही विकत आणलेले लोक नाही आहे. त्याच्यामुळे मनाने प्रेम करणाऱ्या लोकांच्या आशीर्वादाने चुरशीची लढाई न होता आम्ही एकतर्फी हा आमचा निकाल खेचून आणणार आहोत.
गावात ठिकठिकाणी रांगोळ्या काढल्याचं पाहायला मिळतंय, पुष्पवृष्टी होती आपल्यावरती, अपेक्षित होतं सगळं प्रतिसाद.
हा प्रतिसाद असू दे गावाचा आणि परिसराचा आहे. इथं केलेली विकास कामं, लोकांशी ठेवलेला संपर्क आणि लोकांशी वागलेलं प्रेमाचं काम आणि त्यांच्याशी ठेवलेला प्रेम संबंध, त्याचीच ही पावती आहे. आणि आज आपण इथं बघत असाल, काही लोक सामाजिक जो प्रचार करतायत त्यांना हे उत्तर आहे. माझं इथं समाजाचं एकही घर नाही, सगळे इतर समाजाचे लोक आहेत, सगळ्या बहुबहुल समाजाचे आहेत. मराठा पाटील आहे, लेवा पाटील आहे, कोळी आहे, बौद्ध आहे, हे सगळ्या समाजाचे लोक माझ्यावर जे प्रेम करतायत त्याचंच हे फलित आहे.
बाळासाहेबांचा आज 12वा स्मृती दिवस आहे, काय शब्दामध्ये
बाळासाहेबांना मी सकाळी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. बाळासाहेबांचे विचार तेवत करण्याकरताच आम्ही उठाव केला होता आणि बाळासाहेबांच्या आत्म्याला आम्ही ही खात्री देतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचं स्वप्न पुन्हा आम्ही पूर्ण करणार आहोत आणि विधानसभेवर शिवसेनेचा आणि भारतीय जनता पार्टी युतीचा झेंडा फडकवणार आहोत.
याच गावामध्ये गुलाबराव देवकर पण काही वेळात प्रचाराला येत आहेत, आमना सामना होणार आहे.
आम्ही काय त्या गोष्टीमध्ये करणार नाही, समोर आले तर आम्ही त्यांचंही स्वागत करू. शेवटी लढाई ही विचारांची आहे आणि आम्ही एवढे वाईट लोक नाही आहे की त्यांचा सामना आमना करू. लोकांचा निर्णय आम्हाला मान्य आहे, लोक जो निर्णय देतात तो आम्हाला मान्य आहे आणि तुम्हाला 23 तारखेला दिसणार आहे की लोक काय निर्णय देणार आहे.
वाईची जी सभा झाली त्या ठिकाणी शरद पवारांनी म्हटलंय की गद्दारांना पाडा असं म्हटलंय शरद पवारांनी.
आता शरद पवारांनी काय म्हणावा त्यांचा विषय आहे. आम्ही गद्दारी केलेली नाही, आम्ही उठाव केलेला आहे.
माझ्या वडिलांचा फोटो वापरू नका असं सुप्रिया सुळे म्हणतायत अजितदादांना.
हे बघा, राष्ट्रीय नेत्यांप्रमाणे काही देशामध्ये नेते असतात की त्या नेत्यांचे फोटो कोणीही वापरू शकतो. अशी काही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे. बाळासाहेबांचा फोटो कोणीही वापरू शकतो. काँग्रेसचा माणूसही वापरतो आहे, आम्हीही वापरतो आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पण वापरत आहेत.
पण अजितदादा म्हणतायत की मी शरद पवारांना सोडलेलं नाही. काही लोक मला म्हणत होते की तुम्ही शरद पवारांना सोडायला नको होतं, पण अजित दादा म्हणतात की मी शरद पवारांना सोडलेलंच नाही आहे.
तो अजित पवारांचा विषय आहे.
हो, राज्यात किती जागा येतील असं वाटतं?
175.
मुख्यमंत्री कोण होणार भाऊ? मुख्यमंत्री कोण होणार?
मी. मला काय विचारतं?